स्वतःच्या स्वार्थासाठी बाप बदलणारे नेते मी या डोळ्यांनी पाहिलेत. चार पैशासाठी पक्षश्रेष्ठीच्या बुटाचा मुका घेणारे पुढारी सुद्धा मी या डोळ्यांनी पाहिलेत. पण जातीसाठी स्वतःची माती करणाऱ्या हिमालया एवढा प्रचंड स्वाभिमान असणारा, पद, पैसा, प्रतिष्ठा, खुर्ची सर्वांना लाथाडून टाकणारा, दोनच एकरचा मालक परंतु सहा कोटी मराठ्यांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा जातीवंत मराठ्यांचा छावा या जन्मात काय चंद्र सूर्य तारे असेपर्यंत असा नरसिंह पाहायला सुधीक मिळणार नाही. का, कोणासाठी आणि कशासाठी? फक्त आणि फक्त समाजाच्या लेकरांसाठी. काळजात चर्र करताय दादांची अवस्था पाहून. तुमच्या करत नसेल तर रक्तात भेसळ आहे तुमच्या. तुम्ही जातीवंत मराठे होऊच शकत नाही. आणि आता जर समाजाने साथ दिली नाही तर स्वतःला मराठा म्हणून घ्यायची तुमची लायकी सुधीक नाही. तुमचा बाप इथं पडलाय मरणाच्या दारात आणि तुम्ही नेत्यांच्या सभेला आणि प्रचार गु खावा जरासा त्यांचा, तेवढंच बाकी आहे आता.